हे बघा काय मस्त चविष्ट ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवले आहे. भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा पदार्थ बनवला आहे. आणि तुमची मुलं ज्वारीची भाकरी खात नसतील तर त्यांना हे धिरडे तुम्ही नाश्त्याला किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा शुगर आहे त्यांना नाश्त्याला Jwariche Dhirde हा उत्तम पर्याय आहे. त्यामुळे या रेसिपीसाठी एक लाईक तो बनता है. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भरपूर भाज्या असलेला पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही नाश्त्याला, डब्याला किंवा तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर डिनरला सुद्धा हा झटपट पदार्थ तयार करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. धिरडे बनवण्यासाठी इथं मी मिक्सिंग बाउल घेतलाय. त्यामध्ये घेऊया एक कप ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ जरा भुसभुशीत असतं, त्याला बाइंडिंग येण्यासाठी पाव कप तांदळाचे पीठ. हे आधी व्यवस्थित मिक्स करूया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं. तर बघा, मला इथं दोन कप पाणी लागले हे पीठ भिजवायला आणि एवढ्या प्रमाणात सात ते आठ धिरडी मध्यम साईजची बनतात. यामध्ये आता घालूया अर्धा चम्मच लाल तिखट, धनेपूड अर्धा चम्मच, जिरेपूड अर्धा चम्मच, पाव चम्मच हळद, पाव चम्मच ओवा, पाऊण कप बारीक चिरलेला कांदा आणि पाव कप बारीक चिरलेला टोमॅटो. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. शिमला मिरची असो किंवा गाजर, बीट अशा भाज्या घालू शकता. एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. यामुळे धिरडी मस्त अशी चटपटीत होतात. हवं तर तुमच्याकडे ताक असेल ना तर अर्धा कप ताक जरी घातले तर धिरडी चवीला खूप छान होतात.
त्याचसोबत भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व छान असं मिक्स करूया. पीठ छान असं बघा एकजीव झालंय आणि कन्सिस्टन्सी पिठाची ही अशीच असावी. आता धिरडी लगेच करायला घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की मग तेल लावूया आणि हे जे पीठ आपण बनवून घेतले ते पीठ हलकंसं मिक्स करून मग तव्यावर सोडायचे. कितपत लहान मोठी धिरडे हवे आहेत त्या साईजचे बनवा. बघा छान जाळी सुटले. आता झाकून ठेवून मध्यम गॅसवर फक्त दोन मिनिट शिजवून घेऊया. दोन मिनिट झाली की झाकण काढून घेऊयात आणि यावर थोडंसं तेल लावून घेऊ. आता हे खालच्या बाजूने मस्त असं खरपूस भाजून झालं की उलटून घेऊ. मस्तच बघा किती असं खरपूस भाजलेलं आहे आणि जाळी पण बघा भरपूर पडली आहे. आता हे दोन्ही बाजूंनी छान भाजून घेऊयात. बघा छान भाजून घेतले. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने आपण सर्व धिरडी बनवून घेऊयात. आता हे कशासोबत खायचे तर तुम्ही अशीच खाऊ शकता, नाहीतर दह्याबरोबर, खोबऱ्याची चटणीसोबत, नाहीतर टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवले. खूप पौष्टिक रेसिपी आहे, करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्की आवडणार याची मी खात्री देते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.